साथीदाराच्या भांडणात खून करून झोपेत मयात झाल्याची खोटी माहिती देणाऱ्या आरोपी कदीमजांना पोलिसांच्या ताब्यात जालना शहरातील हकीम मोहल्ला येथे भाडने राहणारे गाझियाबाद उत्तर प्रदेश राज्यातील दोन मित्र व्यापारी करण्यासाठी जालना शहरात राहत होते दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी रात्री मोहम्मद इकलाक मालिक वर्ष एकोणचाळीस साडे दहाच्या सुमारास दारू पिऊन आला आणि त्याचे साथीदार मोहम्मद सकीर बाबू वर्ष बत्तीस याची दाढी ओढत असलेल्या भाषेत शिविगाळ केली यानंतर सकीर बाबू ह्याने मोहम्मद इकलाक मालिक याला मारहाण केली त्यानंतर त्याचे साथीदार विशुद्ध होऊन मृत्यू झाला दुसऱ्या दिवशी सकाळी आरोपीने त्याच्या साथीदाराला जिल्हा सामान्य रुग्णात उपचारासाठी दाखल केले आणि झोपीत मृत्यू झाला असे दाखवले वैद्यकीय अधिकारी यांच्या तपासणीनंतर माहिती मिळाली की मारहाणीत बरगड्यात तुटून लिव्हरला दुखापत होऊन त्याचा मृत्यू झाला कदीम जालना पोलिसांनी त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असता मोहम्मद साकीर बाबू याने गुन्हा कबूल केला दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मोहम्मद साकीर मोहम्मद बाबू वय बत्तीस वर्ष हा तिचा तिच्यासोबत राहणारा मोहम्मद इकलाक मोहम्मद मोहम्मद मलिक या मयतावस्थेमध्ये घाटी हॉस्पिटल येथे घेऊन आला होता ती बॉडी पाहता तेथील अंमलदारांनी आम्हाला कळवले की याच्या बॉडीवर काही डाग आहेत संशयित वाटल्यामुळे आम्ही ए पी आय आरती जाधव मॅडम आणि स्टॉफसह तिथं गेलो गेल्यानंतर आम्हाला प्राथमिक दर्श दर्शनी घातपात आहे असा अंदाज वर्तवला आम्ही डॉक्टरांना सांगितलं पी एम करण्याबाबत आणि त्या संदर्भाने आम्ही ईडी दाखल केली आणि त्या ईडीचा ईडीचा सखोल तपास ए पी आय आरती जाधव मॅडम यांनी केला त्यातून आम्ही निष्पन्न केलं की त्यामध्ये साक्षीदार साक्ष सा साक्षीदारचे जाबजबाब तसेच संशयिताचे जबाब घेतले आणि त्यामधून आम्ही निष्पन्न केलं की याचा मर्डर झालेला आहे आणि काल दिनांक काल रो काल रोजी आपल्याला पी एम रिपोर्ट हस्तगत केल्यानंतर निष्पन्न झालं की तिची तिच्या त्याला जो त्याला बरगडीत मारून तिची बरगडी तोडून तो रक्त रक्त साठा झाल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण आरोपीचे आरोपीला सखोल चौकशी केली आणि त्यातून गुन्हा दाखल केला गुन्हा चारशे गुणा गुरु रजिस्टर नंबर चारशे तेरा पब्लिक पंचवीस कलम एकशे तीन एक दोनशे चाळीस भारतीय न्याय आपण गुन्हा दाखल केला आहे त्यामध्ये आरोपी अटक आहेत एक आरोपी अटक आहे आरोपी हा मूळचा गाझियाबाद उत्तर प्रदेशचा आहे